हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत माझ्या आजीची रेसिपी. आज ती नाही आहे, पण मला तिच्या हातची ही भाजी खूप आवडायची, तर तुमच्याबरोबर मी आज तुम्हाला ही भाजी शेअर करून दाखवणार आहे. वांगं घातलेली पावट्याची भाजी खूप भारी होते. आज आपण तिची रेसिपी बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा घ्यायचा आहे, सोबत घालायचा आहे लसूण, त्याचबरोबर घालायचं आहे आलं, परत भाजून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं आहे, त्याच्याबरोबर घालायचं आहे आपल्याला लवंग आणि मिरं, सोबत घालायची आहे कसुरी मेथी, थोडंसं जिरं, पाणी घालून हे छान मस्त वाटून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी जास्त पाणी नाही घालायचं आहे. आणि पुढे एका पॅनमध्ये आपल्याला आता तेल घ्यायचं आहे. तेल छान तापलं का राई घालायची आहे, सोबत घालायची आहेत कढीपत्त्याची पाने, हिंग घालायचा आहे, सोबत घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, इथे मी अर्धा कांदा वापरला आहे, सोबत घालायचा आहे टोमॅटो. छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे, बघू शकता. मग घालायची आहे हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, साठवणीतला मसाला घालायचा आहे. जो तुमच्या घरात तुम्ही साठवणीमध्ये करता मसाला तो तुम्ही इथे वापरू शकता. आणि यामध्ये घालायच्या आहेत वांग्याच्या फोडी, इथे मी 5 वांगी घेतली आहेत छोटी. सोबत घालायचं आहे इथे मी भिजवून घेतलेले पावटा, त्याची मी सालं काढून घेतली आहेत आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीने. मग घालायचं आहे आपण वाटून केलेलं, आधी आपण जे वाटण वाटून घेतलेलं ते वाटण घालायचं आहे. मस्त एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मग यामध्ये 2 ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. एक ग्लास मी आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सगळं वाटण छान धुवून त्यामध्ये पाणी घातलं आहे मिक्सरचं भांडं, बघू शकता. यामध्ये मग घालायचं आहे मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ. परत एकदा छान मिक्स करायचं आहे मीठ घातल्यानंतर. आणि मस्त 20 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर ही भाजी छान शिजून द्यायची आहे झाकण लावून. झाकण काढायचं आहे, बघू शकता आपलं थोडंसं पाणी देखील भाजीमधलं आटलं आहे. आणि आता यामध्ये घालायचे आहेत कोकम. मी आधी पाण्यात थोडे भिजून ठेवले होते, एक 8 ते 9 कोकम असतील ते घातले आहेत. छान मिक्स करून घ्यायची आहे भाजी. मग यामध्ये घालायची आहे थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. झाकण ठेवायचे 5 मिनिटासाठी आणि झाकण काढल्यानंतर ही भाजी परत छान मिक्स करायची आहे. आपली मस्त पावटा घातलेली वांग्याची भाजी रेडी आहे. नक्की करून बघा, तुमच्या घरात सगळ्यांना आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.